दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूरजवळ कार अपघातात संजवाड येथील ललिता आप्पासाहेब बिराजदार यांचा मृत्यू झाला, तर तिघेजण जखमी झाले.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील विजयपूर महामार्गावरील हत्तूर येथील पेट्रोल पंपाजवळ भरधाव कार उलटून झालेल्या अपघातात संजवाड येथील ललिता आप्पासाहेब बिराजदार यांचा मृत्यू झाला, तर तिघे किरकोळ जखमी झाले. हा अपघात बुधवारी दुपारी एकच्या सुमारास घडला. ललिता आप्पासाहेब बिराजदार, वय साठ, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर असं अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. तर या कारमधील जगदीश उर्फ विनायक आप्पासाहेब बिराजदार हा त्यांचा मुलगा, योगिता चेतन आवटी मुलगी आणि अडीच वर्षांची नात दक्षिका चेतन आवटी यांना किरकोळ जखमा झाल्या. सर्वजण सोलापुरातील नातेवाईकाला भेटून संजवाड या आपल्या गावाकडं एम एच त्रेचाळीस ए एल दहा बेचाळीस या कारमधून बुधवारी दुपारी निघाले होते. सोलापूर विजयपूर महामार्गावरील वेरेणा हॉटेल ओलांडून पुढे गेल्यानंतर भरधाव असलेली ही कार डिव्हायडरला धडकून रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला जाऊन उलटली. यामध्ये ललिता बिराजदार यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात दैव बलवत्तर म्हणून मुलगा, मुलगी, नात मात्र बचावली. विजापूर नाका पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद झाली.